तर चला, आज आदित्य आलेला आहे आपल्याकडे मुंबईवरून इकडे उद्याच्या शिमग्यासाठी.
त्याच्यात आणि याच्यात जरा फरक आहे. हा.
आज होळीचा दिवस आहे, तर उद्या काय प्लॅनिंग आहे आदित्य?
पाटील.
उद्या काय करूया आपण?
अजून तरी काय नाही प्लॅनिंग, अजून तरी काय नाही.
हा, अजून तर काय नाही प्लॅनिंग. अरे काय यार, काय पाटील, आजचं काय उद्याचा दोन दिवस काय प्लॅनिंग आहे? खजिनदार तुम्ही मंडळाचे. हा? आपल्या आयफेल टावर खाली जाऊया आज पार्टी करण्यास. चलो चलो, पाठची गँग अजून येते आपली. येतो इकडे नयन आलेला आहे, नयनची एंट्री झालेली आहे. तर हा आमचा आलेला आहे बाबे दादा. तुम्ही बघितला असाल रामधनेश्वरच्या व्हिडिओमध्ये. दादा हाय कर. हा, तर मटन सुद्धा आलेलं आहे आपलं, धुवून वगैरे सगळं. ए किती आहे रे?
तीन किलो.
किती?
तीन तीन किलो आहे.
तीन किलो. आणि चिकन?
एक किलो.
चिकन पण आलेलं आहे एक किलो. अख्खा मसाला टाकून घेतलेला आहे. घरगुती पद्धतीने आपला मसाला आहे ना, आज झालेला आहे.
मसाला.
थोडं पाणी टाकायला पाहिजे ना अजून? हा, टाकायचं ना पाणी.
थोडस नंतर पाणी टाक.
हा,
मस्त झालेलं आहे बघा, आणि जबरदस्त असं शिजणार पण आहे ते बघा, लुसलुशी.
चालते बघ. मला काय माहित का जरा त्याला मी त्याला.
तर चला, आज आदित्य आलेला आहे आपल्याकडे मुंबईवरून इकडे उद्याच्या शिमग्यासाठी.
त्याच्यात आणि याच्यात जरा फरक आहे. हा.
आज होळीचा दिवस आहे, तर उद्या काय प्लॅनिंग आहे आदित्य? उद्या काय करूया आपण?
अजून तरी काय नाही प्लॅनिंग, अजून तरी काय नाही.
हा, अजून तर काय नाही प्लॅनिंग. अरे काय यार, काय पाटील, आजचं काय उद्याचा दोन दिवस काय प्लॅनिंग आहे? खजिनदार तुम्ही मंडळाचे.
आहे ना, करू संध्याकाळी.
हा, टाटा. चलो निकल पडे हम. नाग्याच दिसेल. चलो चलो बापू, चल आ रहा है क्या? ये. चला ए चल रे मामा, आज आपला व्हिडिओ येणार. चल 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 लवकर.
त्यांनी पीठ टाकलं का काय मस्करी केली?
चलो एफिल टावर के नीचे पार्टी करने का प्लानिंग है आज. चलो चलो. गेलाय रे तो.
तिकडे आहे ना.
नाही, जमेल की इकडे काय रे, हवा भरतोस का काय?
टाकून नाही घेत डायरेक्ट.
चला आपण चाललो आहोत आज होळी निमित्त आयफिल टावरच्या इथे पार्टी करण्यास ना संध्या.
हा.
गँग येते पाठवून, संदीप दादाने आम्ही चाललेलो आहोत. तर दाखवतो तुम्हाला कसं काय आज एन्जॉय करतायत. आपल्याला हे गरम जाम होणार संध्या तिकडे.
इथून आहे काय रस्ता?
तर चला ना इकडूनच आपल्या आयफेल टावर खाली जाऊया आज पार्टी करण्यास. चलो चलो, पाठची गँग अजून येते आपली.
बाबा दादाला फोन केला असतील.
नाही त्याला करतोय आता कॉल. बहुतेक थर्टी फर्स्टच्या वगैरे पार्ट्या आमच्या इथेच होतात. एकमेव ठिकाण आहे आमचं पार्टी करण्यास. आज शेतावरील ग्रा गावरान मटण सुजित पाटील आणि संदीप दादा यांच्या हस्ते बनण्यात येणार आहे. तर बघूया. तर चला आपण आता आलेलो आहे. मस्तपैकी वारा सुटलेला आहे आणि हा आमचा आहे आयफेल टावर, बघू शकता. इथे आमच्या थर्टी फर्स्टच्या पार्टीज आणि बहुतेक सगळ्या पार्टीज आम्ही इथे साजऱ्या करतो शेतावर. <laughs> हे काढलं नाही का बाबे दादानी थर्टी फर्स्टचं? अरे हे मांडलेलं ते आपलं. तर असा हा मस्तपैकी व्ह्यू आहे. आम्ही दरवर्षी थर्टी फर्स्ट बोला, होळी बोला किंवा कोणाचा बर्थडे पार्टी बोला, आम्ही या इथे शेतावर येऊन साजरी करतो. मस्त क्लायमेट असतो, चिंचेचं मस्तपैकी झाड आहे आणि हा आमचा आयफेल टावर. <laughs> संध्या काय माझ मेनू काय काय जरा सांग.
आज मटन,
मटन, चिकन, रोटी आणि भात.
रोटी आणि भात.
नयन आलाय तिकडून, नयन येतोय आता. आस्ते आस्ते सगळेजण येतील.
तर चला बघूया. तर त्याआधी सगळ्यांना होळीच्या आणि धुलिवंदनाच्या हार्दिक शुभेच्छा ना संध्या.
हो.
सगळ्या प्रेक्षकांना आपण काही शुभेच्छा दिलेल्या नाहीत, कारण बरेच दिवसांनी हा व्हिडिओ बनवत आहोत. तर बघूया कसं काय आपल्याला धुलिवंदन हा साजरा करता येतो. बरीच जण येतात मागून, एकेकाची आलोक आलो की ओळख करून देतो.
ए कांदे बिंदे कशात आहेत रे? कांदे?
इकडे नयन आलेला आहे, नयनची एंट्री झालेली आहे. नयन हाय कर. ओके, नयन आलेलं आहे. अजून बाकीचे कधी आहेत? येतात मागून?
येते येते पडणार.
ओके, कटिंग वगैरे संदीपने चालू केलेली आहे, नयन पण त्याला मदत करतोय. बाकीचं आपण सगळं सामान आणलेलं आहे इकडे. तर आज चिकन आहे आपल्याकडे, मटण आहे आणि भात आणि भाकरी आहे. तर आपण गावठी पद्धतीने मटण बनवणार ना दादा चुलीवर?
हो हो, चुलीवर गा गावरान मटन.
चुलीवरचं गावठी गावरान मटण आपण आज बनवणार आणि आपल्या व्हिडिओ मार्फत लोकांपर्यंत पोहोचवणार आहोत. तर बघा कसा तुम्हाला व्हिडिओ वाटतो आणि like, share, comments and subscribe करायला विसरू नका. हो की नाही रे? बोला तुम्ही पण नक्की करा.
हो, सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा आणि शेअर करा.
हां, असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आम्ही आणत जाऊ, जसे जसे आम्हाला बनवता येतील तसे तसे. तर हा आमचा आलेला आहे बाबे दादा. तुम्ही बघितला असाल रामधनुष्वरच्या व्हिडिओमध्ये. दादा हाय कर.
हाय.
हा, हे दादाचं शेत आहे मस्त, तुम्ही बघू शकता. दादा सगळ्या झेंडूची फुलं वगैरे तिकडे लावतोय.
कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट नंबर.
हा, कोणाला हवे असतील तर कॉन्टॅक्ट करा, डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देईन आणि आय बटन्समध्ये पण. मस्त अशी झेंडूची फुलं आलेली आहेत, रंगीबेरंगी, लाल गोंडा, पिवळा आहे इकडे. मस्त मस्त फ्लावर्स, वांगी, असं मस्त तोंडली वगैरे सगळे आहेत. मस्त वाटतं आम्हाला इथे, फील मस्त होतं. दादा अजून काय काय लावलंयस?
कोबी, फ्लावर, अल्कोहोल, टोमॅटो, वांगी, तोंडली.
बघा सगळं आहे मस्त असं. तर बघा आता आपण बघूया, अजून सगळेजण येत आहेत. आज तुम्हाला दाखवणार आमच्या पद्धतीचा गावरान शेतावरील मटण. जरा चुलीची वगैरे तयारी करूया आपण. गॅस सिलेंडर पण आहे आपल्यासोबत, पण आपल्याला गावठी पद्धतीने चुलीवरचं जेवण बनवायचं आहे. ही आमची थर्टी फर्स्टला बनवलेली चूळ आहे.
संदा
आज आपण मस्तपैकी शेतावर गावरान करणार आहोत.
हे करू मोठी एवढी बास होईल.
जरा मोठी करूया काय?
हाईट वाढव, वाढव.
हा, हाईट वाढव ना थोडीशी, दगडं लावूया, थोडीशी दगडं लावूया, कारण थोडंसं मला माझ्या मते.
लाकडं जास्त लागणार नाहीत मग हाईट.
हा ठीक आहे.
विशाल, याच्यातले एक हे दे ना, पत्रावली दे याच्यात.
हं? काय हवंय? एकच देऊ ना?
ऐकच.
पण आजचं क्लायमेट मस्त आहे, गरम वाटत नाही ना संध्या इकडे शेतावर, कारण हिरवळ मस्त आलेली आहे चिंचेची, पानं नवीन पालवी फुटलेली आहे, त्यामुळे <laughs> मस्त वाटतं.
इथे मस्त वाटत.
आणि तिकडून नागेश येत आहे, एक एक जण येत आहेत. आणि तुम्हाला खरं सांगतो, हे आयफेल टावर म्हणजे आम्ही असं ज्याला नाव दिलेलं आहे, ते पण आमच्या रोहन पाटील यांनी नाव नामकरण केलेलं आहे यांचं. त्यांचा पण आज वाढदिवस आहे. तर बघूया. तर इकडे गणेश आलेला आहे, दैवत सुद्धा आलेला आहे. हाय करा पटापट.
हाय
आज गणेश मस्तपैकी तुम्हाला एक काय बोलतात ते रे,
हाय फॅमिली, आज तलतल के मुर्गे खाएंगे.
कराओके सॉंग
कराओके सॉंग्सवर थोडी गाणी गाणार आहे. आपण थोडंसंच दाखवू शकणार आहोत आणि दैवत त्याच्यावर डान्स करणार. दैवत म्हणजे आम्ही सगळेच जण. तर आपण थोडंसंच दाखवू शकतो कारण कॉपी पेस्ट येण्याची शक्यता आहे, त्यामुळे.
शक्यता आहे म्हणून आम्ही ओरिजिनल गायक बोलवलाच नाही.
<laughs>
ए विशाल,
आणि नागेश पण आलेला आहे इथे. नागेश हाय नाही करू शकत कारण त्याच्या हातात पाण्याची बॉटल आहे. तर चला, आज भरपूर मजा येणार आहे कारण आजचा क्लायमेट पण खूप चांगला आणि दिवस पण खूप चांगला आहे. तर गणेश, काय काय सॉन्ग डिसाईड केलेलं आहेस ना?
आपण मराठी गाणार आहोत आणि काही हिंदी आपली उडती गाणी जी पोरांना नाचण्यासारखी असतील.
हा, तर आपण थोडाफार व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे,
थोड्या वेळाने आपण चालू करूया. आता सध्या आपला सगळा मटणाचा प्रोग्राम कंप्लीट करायचा आहे.
ठीक आहे, प्रोग्राम करूया. आपल्याला आज दाखवायचं आहे गावरान मटण आम्ही कसं बनवतो ते, कशा पद्धतीने.
मला चांगला आठवतोय.
काय झालं, थोडीफार चुलीसाठी आपण लाकडं शोधूया. नाग्या ये चल, लाकूड शोधूया. हे घे नयन, ए थोडीशी लाकडं गोळा करून चुलीसाठी, कारण चुलीवरच आपल्याला गावरान मटण बनवायचं आहे. थोडस. हा, आता आपण राख लावत आहोत टोपाला. कशासाठी रे सांग?
त्याने काळं होऊ शकत नाही टोप, धुवाला चांगलं पडेल मस्त एकदम, म्हणजे मेहनत लागणार नाही जास्त धुण्यासाठी.
हा हा, तर बघून घ्या सगळी पद्धत आज तुम्हाला दाखवणार आहे. शेवटपर्यंत कुठेही जाऊ नका आणि स्किप करून व्हिडिओ बघू नका. दया सांग.
तर आपल्या बायका घरी काम करतील, काळा टोप घेऊन गेलो तर.
हा, चला,
या आता चुलीवर मस्तकी ठेवू आणि गावरान मटण बनवू.
चुलीचा पण चूल पण रेडी झालेली आहे आपली. आणि तिकडे प्रशांत आलेला आहे. प्रशांत हाय कर प्रेक्षकांना. हा, गावरान मटण.
गावरान मटण चुलीवरच.
गरम मसाला फक्त कमी मारा जरा.
चुलीचा सगळा सेटअप रेडी झालेला आहे,
काली मिरी नाही टाकायची.
बघू शकता, मस्त वाटतं.
कांदा पण संदीप दादाने सगळं रेडी करून ठेवलेलं आहे आणि जेवण बनवणार आहे आज संदीप दादाच आणि सुजित पाटील. कांदा वगैरे सगळा चिरून झालेला आहे.
अरे तो बाब्या दादाला बोलवा, बोलतो टाकून घेऊ.
बाबा दादा आला आहे, हा पण इकडे तिकडे कुठेतरी गेला आहे. बाकीचे प्लेयर्स राहिलेला स्कॉट आलेला आहे. रोहन आहे पहिला आहे, रोहन हायकर. रोहन आलेला आहे. आदित्य आहे, आदित्य बड्डे, आज रोहनचा बड्डे आहे, सगळ्यांनी त्याला विश करा. आणि तिकडून आलेला आहेत प्रथमेश आणि त्याच्या मागून आलेले आहेत सुजित पाटील. हे हाय करा. फायनली सगळा स्क्वॉड आलेला आहे सिलेंडर मारून. आता सुजित पाटील आपल्याला दाखवण्यात गावरान कसं बनवायचं. तर मटन सुद्धा आलेलं आहे आपलं, धुवून वगैरे सगळं.
दादा तिकडं हाय.
ए किती आहे रे?
तीन किलो.
किती?
तीन तीन किलो आहे.
तीन किलो. आणि चिकन?
एक किलो.
चिकन पण आलेलं आहे एक किलो. इकडे सगळी तयारी चालू आहे पूर्ण.
काय करतो तू तिथे? बाहेर आणायला लागेल.
चुलीचा सगळा सेटअप झालेला आहे,
या तीन तास चालेल आता.
अरे तिंता
आगमन झालेलं आहे.
त्यांची जाऊ पुढं.
पाटील आज व्यवस्थित झालं पाहिजे, तुम्ही झळकणार आहात व्हिडिओवर. तर आज चूल आपली आता पेटलेली आहे पूर्ण.
विशाल कुक आहेत ना?
हा हा संध्या, दोघांचं पण नाव घेतलेलं आहे.
ए विशाल कुक आहेत. जॉन्ट्या,
काय संध्या?
ए जॉन्ट्या, ते वाटणाचं बघ, नाही तर मग फ्राय करायला घ्यायला लागेल ना. काय ते करायचं असते?
आमच्या माझ्या सोडीमध्ये
पाण्यात भिजत ठेवायला लागेल जरा पाच मिनिट.
मटण बनवण्याची प्रक्रिया चालू झालेली आहे.
ते परवडलं पण पाहिजे ना रे. पुढं नंतर आता आपण इंग्लिश मध्ये टाकायचं.
किती घेतले रे तेल?
हे पाऊण लिटर आहे.
पाऊण लिटर आणि दोन झाले ना पाऊण लिटरचे, म्हणजे टोटल अर्धा लिटर आपण तेल वापरलेलं
आधी अर्ध टाकलेलं आहे. हा,
दीड लिटर, पाऊन पाऊनचे दोन, दीड लिटर
आहे. ओके, दीड लिटर आहे.
म्हणजे एक लिटर तेल गेलं सांग त्यांनी काढलं नाही.
तर आधी हा गरम करूया व्यवस्थित.
तो अर्धा टाकतो.
तर कांद्याची प्रक्रिया चालू झालेली आहे. कांदा टाकलेला आहे, तो व्यवस्थित परतून घेऊया.
कांदा
कांदा व्यवस्थित परतवायचा येणार आहेस बोला.
हम्म पूर्ण कांदा थोडासा लाल होईपर्यंत परतून घ्यायचा.
<laughs> परतून घ्यायचा आहे. तेल टाकलेलं आहे. पाटील प्रोसिजर सांगत जा सगळी. ओ सुजित पाटील आणि प्रथमेश प्रोसिजर सांगत जा.
इंग्लिशच्या पोरांना मराठी वाचताना मराठीच्या पोरांना इंग्लिश चांगलं वाचतं.
हो, ब्राऊन करायचं रे. ब्राऊन केला मग तेजपत्ता टाकायचा.
इंग्लिश मध्ये कंपल्सरी आता इंग्लिश आहे वाचन मसाला, अक्का मसाला.
काय घेतलं आता? तेजपत्ता ना? किती घ्यायचा?
आमच्या बुद्धीला ते मराठी मीडियम मधून बघ इंग्लिश कशी थोडा.
अख्खा मसाला. अख्खा मसाला टाकून घेतलेला आहे.
असा वारा पण सुटलेला आहे, चूल पण चांगलीच पेटलेली आहे. वाव, चांगला परतून घेऊया पहिला. हे काय टाकतो आता आपण?
आता लसूण आलं लसूण पेस्ट.
आळं लसूण पेस्ट. आळं लसूण पेस्ट आपण टाकत होतो आता. ए
करो लाकडं काढायला
तेवढी नको पाच. हळद.
हळद.
खाल्ला टाक, खाल्ला टाक.
हा असा विचार, हा मुंबई दुबईवरून आलाय.
अरे नाही, ते आता काय असं दाखवायचं ना आपलं सगळं. हळद टाकलेली आहे, नीट परतून घेऊया.
बस झालं.
मिरी मिरची पावडर.
काश्मीरी मिरची पावडर,
बस बस
अरे ते तर महत्वाचं आहे.
बस, कडू लागेल मग.
होळी आहे का लोकांना कलर कसं त्याने कलर नाही लावला तर
घरगुती पद्धतीने आपला मसाला आहे ना, हा घरगुती प्रमाणे घरी बनवलेला मसाला आहे, त्यांनी चांगली टेस्ट येते.
मसाला.
हा बघा मस्तपैकी लाल लाल झालेला आहे.
नंतर नंतर घाल मीठ टाक.
थोडासा चवीपुरतं मीठ
टाक टाक
आहे. मटन मसाला
टाक टाक नंतर जरासं बस.
तो असा झणझणीत वास सुटलेला आहे आणि मस्त परतून घेतलेला आहे. सगळे मसाले मिक्स झालेले आहेत, त्यामुळे जबरदस्त अशी टेस्ट येणार आहे मटणाला.
एकजीव
वा वा वा.
मिक्स नाही रे, एकजीव बनव, एकजीव झाली.
आता हे मटण आपण ह्याच्यात टाकून घेणार आहोत. मटण पण मस्त मिळालेलं आहे. गावठी आहे का रे बोकड?
गावठी गावठी.
गावठी बोकडाचा जबरदस्त मसाला पण चांगला एकजीव झालेला आहे. अशा खूप पार्ट्या झाल्यात ना पाटील आपल्या, पण आपण कधी व्हिडिओ केलेला नाहीये, पहिलीच व्हिडिओ आपली.
ही पहिलीच वेळ.
पण आता आपण प्रयत्न करूया.
आपल्या आपल्या पोरावर सगळे एकत्र असतील ना भावाचा,
मस्तपैकी कलर आलेला आहे मटणाला,
पाच किलो मटण घेणार आहे.
सॉलिड
करायचं आहे. तसेच आमचे मॉकटेल
जबरदस्त असं वाटतंय. तर त्याला मस्तपैकी
दोन शब्द बोललाय आता.
असं काहीतरी मस्त एकजीव झालेला आहे. हे बघा झणझणीत मस्त असा वास सुटलेला आहे. जबरदस्त जबरदस्त असं मिक्सअप झालेलं आहे मसाल्यामध्ये मटण. माझ्या तोंडाला खूप पाणी सुटलेलं आहे. जबरदस्त, एक नंबर.
थोडंसं पाणी टाकलंय, नाहीतर ते सुकं होईल, कारण आपल्याला स- त्याच्यासोबत राईस सुद्धा खायचा आहे. मस्त बघा, जबरदस्त असं झालेलं आहे.
कोथमीर घे ना जरा.
थोडस
नाही टाक, आत्ताच टाक. जराशी हाताने तोड. ए, नाही विरगत ती शिजेपर्यंत.
एक नंबर वाटत आहे. वा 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 वा, हे बघा चाप वगैरे जबरदस्त असं झालेलं आहे. गावठी बोकड आहे त्यामुळे जबरदस्त असं झालेलं आहे.
पाणी टाक.
पद्धतीचं
गावरान एक नंबर
इकडे पाणी पडलं की थोडं पाणी टाकायला पाहिजे ना अजून?
मस्त झालेलं आहे.
नाही.
थोडस नंतर पाणी टाक.
हा, टाकायचं ना पाणी. हा,
मस्त झालेलं आहे बघा आणि जबरदस्त असं शिजणार पण आहे ते बघा.
हलते बघ.
लुसलुशीत कसं हलतोय,
कसं हलते.
एक जबरदस्त. थोडस पाण्याची वाफ देऊया त्याला. एक नंबर. आणि थोड्या वेळाने भेटूया. तर इकडे सगळ्यांचा रिलॅक्सेशन म्हणजे आराम चाललाय.
हाय.
सगळी टीम थकलेली आहे. पहिली गोष्ट म्हणजे आज आपल्या रोहनचा वाढदिवस आहे, तर रोहनला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद सर.
तर सगळ्यांनी कमेंट्स बॉक्समध्ये त्याला विश करा. आज चांगल्या दिवशी त्याचा बर्थडे आहे. काय गण्या, काय बोलतो?
एकदम डन.
हा, पार्टी मिळाली आहे.
त्याच्याकडूनच आम्हाला पार्टी मिळालेली आहे.
आदित्य पण आलेला आहे मुंबईवरून.
हाय.
आदित्य आता एक नवीन बाईक घेतोय, त्याच्यावर आपल्याला एक राईड करायची आहे. कुठली बाईक घेतोय जरा सांग.
निंजा.
कन्फर्म?
ते आता आणल्यावर कळेल ते.
हा, ओके, म्हणजे सरप्राईज आहे आपल्यासाठी.
हा,
ओके, आमचे शेफ जरा बसलेले आहेत.
मास्टर शेफ आपले.
हाय मास्टर शेफ संदीप दादा, इकडे प्रशांत आहे. तर अं, एक प्रश्न मी तुम्हाला मगाशी विचारलेला की आयफिल टावर हे नाव तुला कसं काय सुचलं रोहन?
अरे हा आयफेल टावर सारखा दिसतो ना, म्हणून आयफेल टावर असं नाव सुचलं.
हा, पण आपलं मस्त आहे की नाही आयफिल टावर?
हा, एकदम छान आहे.
एकदम छान आहे. त्याचा व्ह्यू बघा, एक नंबर. मस्त असं सावली पडलेली आहे. चिंचेला नवीन पालवी फुटलेली आहे, त्यामुळे मस्त असं सावलीत शेतावर जबरदस्त वाटत आहे. तर चला काढणार आहोत. हे बघा, एक नंबर. आणि त्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत. मस्त कोथिंबीरीचा सुद्धा मस्त असा वास सुटलेला आहे झणझणीत. आणि मटणाचा तर एक नंबर. हे बघा, वाव, हे बघा लुसलुसीत आणि सुटलेलं आहे मटण, मस्त वाटतंय जबरदस्त.
या. हे काय?
हे आता आपण वाटण भाजून घेतोय.
हा
त्याचं कारण काय, आतमध्ये जेव्हा मटणात आपण टाकू ना तेव्हा ते व्यवस्थित मेल्ट होईल, म्हणून खोबरं पूर्ण भाजलेलं नसतं, ते आता भाजून घेतोय आपण.
हा ओके हा Okay, done done done.
बघ ट्राय कर, मागच्या वेळेला पडलेली.
तर आता काय टाकतोय आपण? मस्त अशी वाफ सुटली ना.
आता आपण याच्यात बटाटे टाकतोय. बटाटे लेट याच्यासाठी टाकतो की जर सोबत टाकली तर बटाट्यांचा चुरा होतो, म्हणून बटाटे लेट टाकायचे असतात.
हा हा चुरा होतो ना.
मटण शिजत आलंय की एक दहा मिनिटं आधी फक्त बटाटे टाकायचे.
एक नंबर. फक्त दहा मिनिटं अगोदर आपण बटाटे टाकणार, टाकलेली आहेत. मस्त अशी वाफ सुटलेली आहे बघा, झणझणीत अशी वाफ, एक नंबर. शिजलेला आहे, झालं ना रे? या या लसलशीत, एक नंबर.
अरे हे होईल, ते तिखट होईल जाम. काळी मिरी वगैरे असेल हो त्याच्यात, मग ते हेच टाक फक्त. काळी मिरीने झणका लागेल हो, तो उद्या जाणार नाही मुंबईला.
चला आता ही दादा चिकनची प्रोसिजर ना.
हां, त्याच्यात आपण अख्खा मसाला टाकलेला आहे, सुजितनी लवंग टाकलेली आहे, दालचिनी टाकलेली आहे.
हम्म
आता आपण कांदा टाकतोय. कांदा पूर्णपणे फ्राय करून घेऊ, तोपर्यंत ब्राऊन होत नाही तोपर्यंत कांदा फ्राय करत राहायचा.
हो ना.
हे चिकन किती आहे?
चिकन किती आहे आपलं?
एक किलो चिकन आहे. त्याच्यासाठी त्याच्यासाठी साधारण चार पाच कांदे घ्यायचे.
एक किलो चिकन आहे ना. हम्म चला एवढी प्रोसिजर तर आहे. कांदा पहिला परतवायचा आहे ना पूर्ण?
कांदा पूर्ण ब्राऊन होतपर्यंत परतवून घ्यायचा.
परतवलेला आहे ना सगळा?
हां, कांदा पूर्णपणे परतवून घ्यायचा.
त्याला पण घे ना जरा.
एक तीन चार मिनटं लागतात कांदा परतवायला, पण व्यवस्थित तो फ्राय करून घ्यायचा.
हा, मारला मारला आताच इकडं आहे. नाही, स्लो ठेवलं मी.
कांदा आपला आता फ्राय झालेला आहे. हा बघा, गोल्डन कलरचा दिसतोय साधारण. आता याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकणार आहोत आपण. आलं लस पेस्ट, आलं लसणाची जी पेस्ट आहे ना ती लगेच लगेच फ्राय होते.
टेस्ट येते ना त्याच्यात.
टाकतोय आपण.
जाम झाली, जाम उठते.
आता आपण चिकन मसाला टाकतोय, एव्हरेस्टचा आहे.
हे काय टाकलं संध्या?
हे वाटण आहे, रेडीमेड वाटण
हा, तेव्हाच असा कलर आलाय ना मस्त. आता आपण चिकनची प्रोसिजर तुम्हाला दाखवणार आहोत.
मसाला.
एक नंबर. मटन पण शिजत आलंय ना?
हो, मटण बहुतेक झालं.
घरगुती मसाला.
आता हा आपला घरगुती मसाला आहे, मालवणी मसाला बोलतात याला.
हो ना.
स्पेशल
पाणी आणतो.
थोडस पाणी टाकायला लागेल ना?
थोडं आपण पाणी टाकू.
पाणी अडकल, पाणी अडकल, पाणी अडकल.
काय आपण चिकन घेतोय ना, चिकन टाकूया ना.
आता वाटण व्यवस्थित फ्राय केलेलं आहे.
हा,
आता याच्यात चिकन टाकून घेऊ.
मस्त ग्रेव्ही करणार आहेस काय?
हा, चिकन वाफेवर मस्तपैकी परतून घेऊ आपण आणि वाफेवरच ठेवायचं, जास्त पाणी ओतायचं नाही त्याच्यामध्ये. चिकन ड्राय करायचं आहे आपल्याला.
चिकन पण मस्त दिसतंय कलर.
प्रथमेश मटन पण बघ तिकडे.
आता मिक्स झालं ना,
व्यवस्थित परतवाला.
मस्त परत. वा, मस्त वाटतंय ना.
हम्म, सुंदर.
आता पाणी वतनं.
नॉर्मल पाणी ओतायचं जेणेकरून खाली करपू नये म्हणून, आणि गॅस स्लो ठेवायचा.
हम्म हम्म
हे चिकन आपण गॅसवर बनवतो,
मस्तच एकदम असं ग्रेव्ही होणार आहे की थोडं सुकच होणार ना थोडं?
सुकच बनवायचं आहे.
मस्त.
हे जे पाणी आहे ते पण सगळं सुकून जाणार आणि चाखण्यासाठी एकदम एक नंबर आयटम होणार आहे.
हम्म ओके.
हा पॅक भरू का का?
हम्म संध्या झालं ना रेडी? हे बघ परत का.
आता आपलं मटन रेडी झालेलं आहे.
हा, अरे एक नंबर ग्रेव्ही दाखव वरती कर.
परत कसला काढते नाही रे,
वाव, मस्त ग्रेव्ही वगैरे झाले रे,
हे परत नको काढू, झाकण ठेवायला.
एक नंबर.
ती बघ ती आहे ना,
चला थोडस टेस्ट करून बघूया नंतर.
दे दे डिश मध्ये दे.
लिंबू वगैरे कापलेले आहे तिकडे,
परत
लिंब कापलेला आहे, कांदा
बघूया.
हे कर, साफ कर.
कापलेला आहे, कांदा दाखव.
चला भेटूया थोड्या वेळाने.
हे दोघं बरोबर.
आता फायनली रोहनचा केक इथे कापणार आहोत आपण. चला, केक आलेला आहे रोहनचा. Happy birthday to you, happy birthday to you. Irfan आलेला आहे जंगलातून, जंगलातून इरफान आलेला आहे. शेरा is coming. चले ये चल लवकर. यस, फायनली केक आणलेला आहे आपण रोहनचा आणि आता रोहनचा केक कापणार आहोत. चला. Birthday to you, happy birthday to you, happy birthday